मी रिया. माझ्यासारखी स्त्री कुठेच नसेल, कारण की त्याच्या मागे मोठमोठी कारणे आहेत. आता या गोष्टीला दोन वर्ष झाली. एका मध्यमवर्गीय कुटुंबात लग्न होऊन गेले होते. माझ्या सासरची सर्वजण चांगली होती. सर्व चांगली माणसं होती. माझ्या सासू सासरे देखील खूप चांगले होते. म्हणूनच मी याच गोष्टीचा फायदा घेतला. मला पहिल्यापासूनच लफडे करण्याची सवय होती. त्यामुळे लग्न झाल्यानंतरही ती सवय माझी जाता जात नव्हती. आमच्या शेजारी राहणाऱ्या सचिनसोबत माझं लफडं चालू झालं आणि हळूहळू ते खूपच वाढलं. एके दिवशी माझ्या नवऱ्याने माझ्या वाढदिवसादिवशी मला मोबाईल गिफ्ट दिला आणि त्यानंतर मी हळूच सचिनचा नंबर घेऊन आले. मी मालक घरी नसताना सचिनसोबत फोनवरती बोलायचे. पण ही गोष्ट एका दिवशी माझ्या सासूने बघितली. माझ्या सासूने मला समजावून सांगितलं आणि नंतर माझ्या सासऱ्याला देखील हीच गोष्ट सांगितली. माझा सासरा खूपच कडक स्वभावाचा होता. त्याला अशा गोष्टी आवडत नव्हत्या. माझा नवरा हा बाहेरगावी कामाला असल्यामुळे मी सचिनसोबत बोलायचे. सासू सासरे त्यांच्या कामात व्यस्त होते. आता ही गोष्ट सासू सासऱ्यांना समजली होती, म्हणून मी आता सचिनसोबत बोलणं सोडून देण्याचा विचार करत होते. मी सचिनला म्हणाले, माझा नवरा हा लवकरच येणार आहे. सासूने आपल्या दोघांचे लफडं सासऱ्याला सांगितलं आहे. ते दोघे मिळून माझ्या नवऱ्याला सांगतील. त्यांचे चालू आहे. त्या सगळ्या गोष्टींचा बोबाटा करतील. त्यापेक्षा आपण इथून पुढे एकमेकांना भेटायचं नाही किंवा बोलायचं नाही असं ठरवणार. तेवढ्यातच सचिन म्हणाला, ठीक आहे, परंतु आपण तशी तर एकमेकांच्या जवळ येत होतो आणि अजून बाकीच्या गोष्टी बाकी आहेत. तू तसं करू नकोस. माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि आपण एवढे दिवस एकमेकांवरती प्रेम केलं आहे आणि त्यामुळे मी तुला सोडून जाऊ शकत नाही. मी म्हणाले, तू खूपच वेड्यासारखं करू नकोस, कारण तू ज्या गोष्टी म्हणतोयस त्या गोष्टी सोप्या नाहीत. आणि मी असं बोलल्यानंतर सचिन मला म्हणाला, मला तू भेटायला ये. आणि रिया म्हणाली, कशासाठी? सचिन म्हणाला, मला आज तुझ्यासोबत खूप वेळ घालवायचा आहे, शेवटचा वेळ, त्यानंतर मी तुला कधीच भेटणार नाही. असं म्हणून त्यांनी मला संध्याकाळी भेटण्यासाठी बोलवत होता. मी घरी गेले. माझे सासू सासरे माझ्याकडे वेगळ्याच दृष्टीने बघत होते. ते पाहून मला खूपच भीती वाटू लागली होती. ही गोष्ट माझ्या नवऱ्याला समजली तर मला असं वाटू लागलं, मला कसं तरी होऊ लागलं. माझ्या नवऱ्याची मला खूप भीती वाटू लागली होती. मला भीती वाटत होती की माझा नवरा मला घटस्फोट तर देणार नाही ना? माझ्या आयुष्याचं काय होईल? मी माझ्या नवऱ्याला असं करू देणार नाही. त्यामुळे मी शेवटचं सचिनला भेटण्यासाठी त्या दिवशी मला त्याला भेटण्यासाठी जाग आली नाही आणि म्हणूनच दुसऱ्या दिवशी सचिन मला फोन करू लागला होता.
आणि मला म्हणाला, मी काल सांगितल्याप्रमाणे तू मला भेटायला का आली नाहीस? तेवढ्यात मी म्हणाले, अरे मी येणारच होते, परंतु तेवढ्यात माझ्या नवऱ्याचा मला फोन आला आणि मी फोनवरती हेच बोलण्यात व्यस्त झाली. माझ्या लक्षातच राहिलं नाही. मला लवकर आठवलं नाही आणि मी तिथेच बसून राहिले. म्हणाला, अगं आता असं पुढे तर कसं होईल? तेवढ्यात तो म्हणाला, ठीक आहे असू दे, आता मी संध्याकाळी येतो. असं म्हटल्यानंतर मी त्याला म्हणाले, अरे तसं करू नकोस, माझे सासू सासरे घरीच असतात. तेवढ्यात तो म्हणाला, त्यांचं काय करायचं ते माझ्यावरती सोड. असं म्हणून त्याने फोन ठेवला. आता संध्याकाळी तो कधी येईल असं मला वाटत होतं. तो संध्याकाळी घरी आला आणि नंतर रात्रभर आमच्यात खूपच धिंगाणा झाला. सचिन माझ्या रूममध्ये आला आणि आत आल्यानंतर त्याने माझ्यासोबत नवऱ्याप्रमाणे त्या गोष्टीही करू लागला. पुढे हळूहळू स्वतःला माझा नवरा समजू लागला होता आणि त्याचप्रमाणे त्यांनी रात्रभर माझ्याशी शारीरिक भूक भागवली होती. वेगवेगळ्या पद्धतीने त्याने मला हवं तसं प्रेम केलं होतं. माझं पूर्ण अंग हे लाल केलं होतं आणि ओलंही झालं होतं. मला आठवत आहे, मी खूप ओरडू लागले होते, सोड सोड, तरीही तो ऐकतच नव्हता. त्याने माझे हात एका हाताने दाबून धरलं होतं आणि दुसरा हात कमरेवर ठेवून खूपच जोर जोराने एखाद्या राक्षसाप्रमाणे तो माझी मारू लागला होता. त्यावेळेस मला असं कसं तरी होऊ लागलं होतं. खूप त्रास होत होता. माझं शरीर खूप दुखत होतं. त्याच वेळेस मला मारताना जोरात जोरात आवाज येऊ लागला होता. असा वेगळाच आवाज येत होता. म्हणून मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, कारण माझे सासू सासरे याची खूप भीती वाटत होती. त्यांना जर कळालं तर माझी काही खैर नाही. परंतु काहीच झालं नाही. त्यानंतर सचिन खूप जोरजोरात करत होता. त्यानंतर तो एकदमच शांत झाला. घामाने पूर्ण ओला झाला होता. खाली बसले, मला बसतासुद्धा येत नव्हतं आणि मी त्यांना म्हणाले, तू आज वेगळ्याच मूडमध्ये होतास. तेवढ्यात तो मला म्हणाला, मला तुला विचारायचं आहे, तू माझ्यासोबत लग्न करायला तयार आहेस का? मी म्हणाले, अरे मला सासू सासरे आहेत, मला नवरा आहे, मी असं कसं करू? मला तर माझ्याच घरातल्यांची आज भीती वाटायला लागली आहे. माझ्या सासू सासऱ्यांनी माझ्या नवऱ्याला असं काही सांगितलं तर माझं कसं होईल? तेवढ्यात सचिन मला म्हणाला, तू त्यांचा विचार करू नकोस, तू माझ्याशी लग्न करायला तयार आहेस का? तेवढ्यात मी म्हणाले, अरे पण. तेवढ्यात तो दरवाजा तोडून बाहेर गेला.
आणि माझ्या सासू सासऱ्यांच्या रूममध्ये जाऊन त्या दोघांनाही धमकी देऊन आला. आणि तेवढ्यातच ते दोघेही बाहेर आले आणि त्यांनी मला पाहिलं. सचिननेही माझ्या हाताला धरलं होतं आणि मला ओढत घेऊन चालला होता. मी सचिनला सोड म्हणत होते आणि तरीही तो ऐकत नव्हता. त्याने माझे कपडे आणि माझी बॅग घेऊन मला बाहेर घेऊन आला होता. हे सर्व माझे सासू सासरे माझ्याकडे पाहत होते. आता मला माझ्या सासू सासऱ्यासोबत राहणंही मुश्किल झालं होतं. मी बाहेर आल्यानंतर सचिनला विचारलं, अरे पण आता काय करायचं? असं करायला नको होतं. माझ्या सासू सासऱ्यांपुढे तू असं वागायला नको होतं. असं म्हटल्यानंतर तेवढ्यात तो मला म्हणाला, आपण लग्न करूयात आणि मला त्याने पळवून घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी सचिन आणि मी एका मंदिरात जाऊन लग्न केलं. आणि माघारी आल्यानंतर मी पाहिलं, माझा नवरा हा पोलिसांना घेऊन आला होता. त्याच्या हातात कागदही होता. तो घटस्फोटाचा कागद होता. त्याने माझ्याकडे दिला आणि मला म्हणाला, इथून पुढे तुझं आणि माझं नातं संपलं. परंतु त्याला माहिती नव्हतं की आम्ही दोघे लग्न करून आलो आहोत. आता मलाही माझ्या नवऱ्याची गरज नव्हती आणि मी आता कायमची त्याला सोडणार होते. आता ते घर सोडून जाणार होते. परंतु सचिनलाही माहिती नव्हतं की मला अशी सवय आहे, मला अशी लफडे करण्याची सवय आहे. सचिनसोबत मी आता किती दिवस राहीन याचा मलाही अंदाज नाही. त्यामुळे आता मलाही भीती वाटू लागली होती की दुसरा कोणी माझ्या आयुष्यात येऊ नये. परंतु मी जे केलं ते माझ्या सवयीमुळे केलं. परंतु यात मी कुठे स्थिर राहिले नाही. हे आज एकासोबत तर उद्या दुसऱ्यासोबत होते. आणि यात माझी एक स्त्री म्हणून सुद्धा खूपच गेली होती. मला काय करावं हेच आता समजत नव्हतं. त्यामुळेच मी लग्न करून दिले असताना देखील सुद्धा माझा नवरा मला घटस्फोट देऊन निघून गेला होता. त्याने सुद्धा दुसरे लग्न करून सुखात राहिला. परंतु माझं काय? आता उद्या ही गोष्ट सचिनला कळाली नंतर काय होईल? परंतु मी माझ्या नवऱ्यासोबत खूपच वाईट वागले याची मला खंत वाटते. मी जे केले ते इतरांनी करू नये म्हणून मी माझ्यासोबत झालेला प्रसंग तुम्हाला सांगितला. यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. बाकी तुम्ही समजूतदार आहात. धन्यवाद.